नेवासा तालुक्यातील म्हसले ते नेवासा फाटा रोडची अत्यंत दुरावस्था झाली असून म्हसले गावचे ग्रामस्थ रस्त्यावर उतरले असून लवकरात लवकर रस्त्याचं काम न केल्यास बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. नेवासा तालुक्यातील गोंडेगाव म्हसले नेवासा फाटा रोडची अतिशय दयनीय अवस्था स्वतंत्र काळापासून झाली आहे. अद्याप अनेक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी या तालुक्यांमध्ये होऊन गेले, परंतु या रोडकडे कधीही कुणीही लक्ष न दिल्यामुळे म्हसले ग्रामस्थांना आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. तसेच म्हसले ग्रामस्थांच्या मनामध्ये सरकारसह बांधकाम विभागाच्या विरोधात प्रचंड चीड निर्माण झाली आहे. याप्रसंगी ग्रामस्थांनी सांगितलं की गुलशन कन्स्ट्रक्शनचा संबंधित ठेकेदार याने या रोडचं काम हाती घेतलं असून गेल्या 5 वर्षांमध्ये त्यानं साधी खडी देखील पसरवली नाही. फक्त खडीचे गंज रोडच्या कडेला आणून टाकले, त्यातूनच काही ठिकाणी ती खडी रोडवर आली आहे. त्यातून अनेक प्रकारचे अपघात घडल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या खडीवरून घसरून अनेकांचे अपघात झाले असून त्यामध्ये कुणाचे हात निकामी झाले तर कुणाचे पाय, तर कुणाचे खुबे निकामी झाले. शाळकरी मुलंही या रस्त्याने ये जा करत असतात, त्यामुळे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात आक्रमक होऊन रस्त्यावर उतरले होते. ग्रामस्थ हे लवकरच नेवासा तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विठ्ठलराव लंघे यांची भेट घेऊन रोडच्या कामाबाबत निवेदन देणार आहे.
70-75 वर्ष झाली. आज आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचा कोणत्याच साईडनं रस्ता यायला नाही. आज विधानसभेच्या अगोदर या कॉन्ट्रॅक्टरांनी रस्त्यावरती खडी टाकलेली आहे. लोक आमचा दूध धंदा करते गावामधून, कोणी कोणी घसरून पडते खडीवरून. ते तात्काळ कोणी त्या गुलशनवाल्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल त्यांनी तात्काळ तो रस्ता चालू करावा, अन्यथा आम्ही समस्त ग्रामस्थ म्हसलेकर PWच्या ऑफिसवर 1 मार्चपासून उपोषण करू, ते त्यांना इशारा देतो.
किती दिवसापासून काम चालू आहे साधारण?
6 महिन्यापासून काय खडी टाकलेली रस्त्यावरती.
बर.
6 महिने नुसती खडी टाकून ठेवली.
हा किती किलोमीटरचा अंतराचा रस्ता आहे?
रस्ता 7 किलोमीटरचा अंतराचा, त्यांनी आता पहिला दुसरा टप्पा घेतलेला आहे 3 किलोमीटर अंतराचा.
बर. आता हा किती ते किती टप्पा आता शिल्लक राहिलेला आहे तुमच्या कामात?
मसले ते
मसले ते मक्तापुरा आणि मसले ते पिचडगाव वंडगाव.
काय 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 किती वर्ष झाली याला किंवा काय अडचणी काय येतात, काय तुम्ही पाठपुरावा केलाय काय?
काय आमदार येतात विधानसभेत आम्हाला निवडणुकीपुरते आश्वासन देतात आणि निघून जातात, एवढं काम करतात.
आता पुढील आता नवीन नवनिर्वाचित आमदार आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
त्यांच्याकडे पाठपुरा केला आमच्या सरपंचांनी, आता पुढे काय निर्णय घ्यायचा ते पाहू आता काय होतं ते. नाहीतर मग आम्ही 1 मार्च पासून उपोषणाला बसणार आहे PW office.
माझे नाव किशोर शिरसाट, मी या गावचा ग्रामस्थ असून आमचं मागील आमदार शंकरराव गडाख यांनी काम मंजूर केले होतं. त्याचे त्यांनी 15 ऑगस्ट रोजी उद्घाटन केले होते. 15 ऑगस्ट रोजी उद्घाटन झाल्यानंतर खडीचं काम झालेलं आहे. खडी रस्त्यावर आणून टाकलेली आहे त्यांनी, परंतु 6 महिने झाले कसल्या प्रकारचे रस्त्यामध्ये प्रोसेस झालेले नाही आणि खडी रस्त्यात आले कारणाने लोकांना जाण्या येण्यासाठी अतिशय त्रास होत आहे. आणि आमच्या गावामधून 70% लोक दूध धंदा करतात, त्यांना दररोज नेवासा फाटा नेवासा इथं जावं लागतं, परंतु रस्ता नसल्यामुळे त्यांचे खूप हाल होत आहेत. तरी आता आम्ही एक 8 दिवसापूर्वी आमदार विठ्ठल लंघे पाटील यांनाही फोन केला होता आणि आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयातही गेलो होतो, त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु आतापर्यंत कसल्याही प्रकारची त्यांनी कारवाई केलेली नाही आहे. आमच्या समोरून आमदार साहेबांनी तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे गुलशन, तो दहीगावचा, त्यालाही कॉल केला होता. तो बोलला होता 2 दिवसात आम्ही काम चालू करतो, परंतु आता अद्यापर्यंत 8-10 दिवस झालेले आहे, आतापर्यंत काम चालू केलं नाही आहे. तर अजून आम्ही 5-10 दिवस वाट बघणार आहोत. जर 8 दिवसात आमचं काम चालू झालं नाही तर आम्ही 1 मार्चपासून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागापुढे उपोषणाचा इशारा देणार आहोत. आणि नाही झालं, त्यांनी काही नाही केली काही कारवाई, तर आम्ही अख्खं गाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नेवासा फाट्यातील कार्यालयासमोर उपोषणासाठी जाणार आहोत.
त्यापासून या गावात कोणी म्हणजे सरकारने काहीच योजना केलेली नाही. गाव अशिक्षित राहिलं, पुढं कोणाला मुलांना नोकऱ्या नाही आणि रस्त्यावर खडी आणून टाकलेली आहे आणि त्यानंतर अजिबात काही त्याची नियोजन झालेलं नाही आणि लोकांचा दूध धंदा आहे, दवाखाना नाही, अशा सर्व अडचणी निर्माण झाल्या. ते रोडवर खडी टाकल्यामुळं काही अपघात झाले आणि याची कोणी सरकार दखल घेत नाही. तर इथून पुढे जर दखल घेतली नाही, आमचं म्हणणं आहे का आम्ही 1 मार्च पासून सर्व गावकरी त्या PWच्या ऑफिस समोर उपोषण करणार आहे, नाहीतर मग कचेरीत जाऊन उपोषण करू. या रस्त्याची व्यवस्था जर झाली तात्काळ मार्गी लागावा अशी सर्व गावकरीची इच्छा आहे.
तात्काळ मार्गी लावा.
आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी हे काम
काम नाही केलं तर काळे टाका.
त्यांनी पूर्ण करावं अशी सर्वांची इच्छा आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.